नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या पाठबळाने वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीणमधील अधिकारी व कर्मचारी यांचा धाडसी निर्णय, नंदी महाराजांचे प्राण वाचवले. नाशिक प्रतिनिधी R T Aher. Wadner Khakurdi police station Nashik ग्रामीण येथील पोलीस अधिकारी पुरुषोत्तम शिरसाट व त्यांच्या कार्यक्षम पोलीस कर्मचाऱ्यांच्या तात्काळ व साहसी कार्यामुळे एक मोठी आपत्ती टळली. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे सटाणा तालुक्यातील गोरक्षक अध्यक्ष स्वप्नील काकाजी, शरद शिवाजी गलांडे, लखन गणपत सोनवणे, सीताराम धर्म पवार, गणेश अशोक गलांडे व गणेश निंबा जगताप यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एम एच एक्केचाळीस ए जी एकवीस चौतीस या पिकअप वाहनाला ताब्यात घेतलं. या गाडीमध्ये नंदी महाराज यांना कत्तलीच्या उद्देशाने नेण्यात येत असल्याचे समजले असून पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून नंदी महाराज यांना सुरक्षितपणे गोशाळेकडे रवाना केला आहे. पुढील तपास पोलीस कर्मचारी तत्परतेने करत आहेत. या धाडसी निर्णयामुळे वडनेर गावकऱ्यांनी पोलीस अधिकारी पुरुषोत्तम शिरसाट, त्यांचे सहकारी कर्मचारी व गोरक्षकांचे मनापासून आभार मानले असून त्यांच्या साहसाचे सन्मान केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.